संपूर्ण भारतात एकमात्र महाराष्ट्रीयन सर्कस सुपरस्टार सर्कस दिनांक पंचवीस मे दोन हजार चोवीस पासून दिनांक तेवीस सहा दोन हजार चोवीस पर्यंत. प्रत्येक शो एकशे वीस मिनिटांचा. चिंपाजी सारखा माणूस. आपण खूप सर्कस पाहिले असतील, पण ही सर्कस एकदा अवश्य पहा, कारण भारतात सर्कस थोड्या दिवसात बंद होणार आहे. तिकीट दर गॅलरी शंभर रुपये, आयरन चेअर दोनशे रुपये, व्ही आय पी तीनशे रुपये आणि व्ही व्ही आय पी चारशे रुपये. डेली तीन शो, साडेतीन वाजता, सायंकाळी सहा वाजता आणि रात्री साडेआठ वाजता. तीन वर्षापासून पुढे फुल तिकीट लागेल. आपण सर्वांनी एकदा लक्षात ठेवा, सुपरस्टार सर्कस, देवपूर बस स्टँडच्या बाजूला, धुळे. मोबाईल नंबर लक्षात ठेवा, शहाऐंशी सहाशे नव्याण्णव तेहतीस सातशे पन्नास, चौऱ्याण्णव दोनशे बत्तीस पन्नास नऊशे पंचावन्न. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. धुळे शहरातील वीज पुरवठा सुरळीत न झाल्यास अधिकाऱ्यांच्या घराची वीज तोडणार आमदार फारुख शाह. धुळे शहरात सातत्याने होणाऱ्या खंडित वीज पुरवठ्यामुळे शहरातील नागरिक प्रचंड त्रस्त झालेले आहेत. रात्रीच्या वेळी आठ ते दहा वेळा वीज खंडित होते. नागरिकांच्या या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी आमदार फारुख शाह यांनी अधीक्षक अभियंता, वीज वितरण कंपनी यांना घेराव घातला. विजेविना रात्र काढणाऱ्या जनतेचे दुःख अधिकाऱ्यांना कळावे म्हणून धुळे शहरातील वीज पुरवठा सुरळीत न झाल्यास अधिकाऱ्यांच्या घराची वीज तोडणार असल्याचे आमदार फारुख शाह यांनी जाहीर केले. यावेळी आमदार फारुख शाह यांच्यासोबत सलीम शाह, डॉक्टर दीपश्री नाईक, आसिफ शाह मुल्ला, मुख्तार अन्सारी, आमिर पठाण, मौलवी शकील, इक्बाल शाह, छोटू मच्छीवाले, प्यारेलाल पिंजारी, रफिक पठाण, रिजवान अन्सारी, माजिद पठाण, इलियास सर, शहजाद मंसुरी, हालिम शमसुद्दीन, नजर पठाण, नुरा ठेकेदार, फकीरा बागवान, सौद आलम, शाहिदा अन्सारी, अखिल सय्यद, मेहमुना अन्सारी, रेहाना पिंजारी, जुबेर शेख, जुबेर शाह, फैसल अन्सारी, सलमान खान, मुजाहिद शेख, रफिक शाह, हाशिम अन्सारी, समीर मिर्झा, नईम शेख, शादाब खाटीक, सद्दाम शाह, शाहरुख कुरेशी, शाहिद सर, हाजी सत्तार शाह, सलमान शाह, समीर शाह, आवेश शेख, सिराज मलिक आदी उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
आमदार साहब तुम आगे बढ़ो.
अशा अनेक तक्रारी अनेक महिन्यापासून सातत्याने माझ्याकडे येत होत्या, परंतु लोकसभेची निवडणूक असल्याकारणाने आचारसंहिता लागू होती म्हणून आम्ही काही आंदोलन वगैरे केली नाही. पण त्या अधिकाऱ्यांना आमच्या कार्यालयात बोलावून त्यांना सूचना केल्या की वीज पुरवठा सुरळीत करा, परंतु त्यांनी कुठलीही उपाययोजना केलेली नाही. आणि आता तर आपण बघितलं असेल की दररोज आठ आठ दहा दहा वेळेस वीज गुल होते. त्यासाठी आज आमचा संयम सुटला आणि आम्ही आमच्या टीमसोबत इथे येऊन आलो.
आणि इथले जे अधीक्षक अभियंता आणि जे दुसरे अधिकारी आहे त्यांना घेराव घातला. आमच्या महिला टीमने, आमची जी महिला अध्यक्ष आहे दीपा मॅडम आणि बाकीचे शाहिदा मॅडम, अकिला मॅडम, बाकी आमचे जे कार्यकर्ते त्यांनी बांगड्यांचा आहेर त्या अधीक्षक अभियंता आणि त्यांच्या अधिकाऱ्यांना दिला आणि आम्ही त्यांना चांगलं प प खणक खणकावून सांगितलं आहे की कुठल्याही परिस्थितीत आठ दिवसात पूर्ण शहराचा वीज पुरवठा सुरळीत झाला पाहिजे आणि जे काही तक्रारी आहे लोकांचे, जे क पोल वाकलेले आहे ते दुरुस्त करा, डीप्या जे जळालेले आहे त्या दुरुस्त करून आठ दिवसाच्या आत तुम्ही त्याचा युद्ध पातळीवर काम करा, नाहीतर आठ ते दहा दिवसानंतर मी आणखी इथे येईल आणि जर पुढे मी मला इथे येण्याची गरज पडली तर मी इथून लवकर उठणार नाही, अशी तंबी त्यांना दिलेली आहे. आणि त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं आहे की शहरातील जे काही समस्या आहे ते आम्ही पूर्णपणे युद्ध पातळीवर सोडवण्याचा प्रयत्न आत्ताच्या घडीपासून सुरू करतो आहे आणि आठ ते दहा दिवसात पूर्ण शहराचा वीज पुरवठा सुरळीत राहील यासाठी आम्ही खबरदारी घेतो आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व P W D civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, पी डब्ल्यू डी. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता दहावी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, त्र्याण्णव सातशे अठ्ठावीस चौऱ्याहत्तर सहाशे पन्नास.